चला तर मंडळी, आज करूयात सोडा मैद्याचा जराही वापर न करता संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी लसूणी शेव. हलवाई स्टाईल लसूणी शेव करण्यासाठी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, थोडेसे पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून गाळणीने गाळून घ्यावे. जो चोथा उरलेला आहे ना तो थालीपीठासाठी वापरू शकता. अर्धा किलो चाळून घेतलेले हिरा म्हणजेच बारीक बेसन, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, पोह्याच्या चमच्याने पाच चमचे कडकडीत तेलाचे मोहन, लसणाचे पाणी आणि साधे गरजेनुसार पाणी घालून मी दाखवल्याप्रमाणे पीठ मळून पिठावरती थोडासा थंड पाण्याचा हात लावून घेतला ना तर अजिबात पीठ हे कडक होत नाही. पंधरा मिनिटं छान पीठ भिजल्यानंतर शेवच्या बारीक प्लेटने शेव पाडून मध्यम आचेवरती आलटून पलटून तळून घ्यावी. तर अशा प्रकारे कुरकुरीत लसूण शेव तयार.